आणि जे काय मागचे नगरसेवक आहेत, माजी माजी नगरसेवक आहेत, ते लोक येत नाहीत, त्यांची नावं पण लोकांना माहित नाही. मी पहिली गोष्ट म्हणजे मी चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन नागरिकांसाठी, स्थानिक नागरिकांसाठी उपलब्ध राहणार आहे. जे काय आजी माजी नगरसेवक होते आणि जे लोकांच्या संपर्कात येत नाहीत, काही काही नागरिकांना तर त्यांची नावं पण माहित नाहीत, पण मी लोकांच्या संपर्कात आहे आणि मी तिथला स्थानिक असल्यामुळे मी लोकांचे प्रश्न सोडवणं शंभर टक्के जबाबदार आहे. त्याच्या ज्याप्रमाणे राजसाहेब आणि ज्याप्रमाणे उद्धव साहेब आणि राजसाहेब भाऊभाऊ आहेत, ते एकत्र झालेत, तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते आणि मनसेचे कार्यकर्ते हे पण भाऊभाऊ आहेत ना.
नावं घे त्यांची.
माझ्या प्रभागातल्या तरुणांना माझं एक आव्हान आहे की तुम्ही कुठल्याही भूल थापांना बळी पडू नका, धनधान्मिके जे आहेत त्यांच्या प्रलोभनांना बळी पडू नका. मी तुम्हाला पाच वर्ष साथ देणार आहे.
आजच आम्ही आमच्या सोशल मीडिया अकाउंटवरून जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत ज्यांना वेळ कमी मिळालेला आहे मतदानासाठी आणि प्रचारासाठी, एक आवाहन केलं होतं आम्ही का असे कोण उमेदवार असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आम्ही त्यांच्या आमच्या स्टुडिओला जरी त्यांना यायला वेळ मिळाला नाही, आम्ही त्यांच्या ऑफिसला जाऊ आणि त्यांचे जे काही विचार आहेत, त्यांची जी तळमळ आहे का नागरिकांसाठी काम करायचंय, या पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांना नगरसेवक म्हणून जायचंय, तर त्यासाठी आम्ही जे आवाहन केलं होतं त्या आव्हानाला तात्काळ प्रतिसाद गोखले नगरमधील स्थानिक उमेदवार जे आहेत प्रभाग क्रमांक आठ ड मधले सात ड मधले कोतकर विनायक बाळकृष्ण यांनी आम्हाला लगेच संपर्क साधला आणि त्या संपर्काच्या आधारे संपर्काच्या आधारे आम्ही त्यांना लगेच वेळ दिलेला आहे. आम्हाला वेळ होता, चांगला प्रतिसाद लोक देत आहेत, कारण त्यांना कळून चुकलेलं आहे प्रभाग मोठा आहे, त्या प्रभागामध्ये प्रत्येक माणसापर्यंत जाणं आता शक्य नाहीये व आता प्रचारासाठी फक्त पाचच दिवस शिल्लक आहेत. तसे पाहिले तर पंधरा तारखेला मतदान आहे, मग त्या मतदानामध्ये लोकांना जास्तीत जास्त जागृत करणे आणि त्या मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी आपला हा जो काही विचार आहे, जी काही आपण मुलाखत घेतोय, ही मुलाखत आपण आमच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण पोचूया. तर आपल्या समोर आहेत आता प्रभाग क्रमांक सात ड मधले विनायक कोतकर म्हणून. तर कोतकर साहेब, तुम्हाला मला एक विचारायचंय, पुणे महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीमध्ये बरेचसे धनदांडगे उमेदवार या निवडणुकीमध्ये त्यांचं नशीब आजमावत आहे. तर हे जे धनदांडगे आहेत हे खरंच लोकांची सेवा करण्यासाठी नगरसेवक म्हणून होतात का केवळ नगरसेवक व्हायचं आणि त्याच्यानंतर मग वेगवेगळी कामं करायची, कोणी ठेकेदार होतंय, कोण कॉन्ट्रॅक्टर होतंय, तर आपल्या आपण कोणती मनीषा मनामध्ये ठेवून या निवडणुकीला सामोरे जात आहे, सांगा.
पहिलं तर मी एक महाराष्ट्र सैनिक आहे, एक महाराष्ट्र सैनिक आहे. मी आज गेले अठरा वर्ष राज साहेबांच्या कार्यकुशल पद्धतीवरती मी काम करतोय, महाराष्ट्र प्रभागात काम करतोय, शिवाजीनगर मतदारसंघात काम करत करत असताना की आता या निवडणुकीला सामोरं जाण्या जाण्यासाठी मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे, एक सर्वसाधारण घरातला कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य वस्तीत राहणारा कार्यकर्ता आहे. तर मला सर्वसामान्यचा घरातला कार्यकर्ता, मला सर्व सर्व बाबी जे आहेत, ज्या ज्या विकास कामे करण्यासाठी ज्या गरजा आहेत, जी कामं करायची आहेत, ती सगळी मला माहिती आहेत. त्यामुळे मी निवडणुकीला सामोरं जातो. या धनधान्य आणि जे बलाढ्य जे म्हणतो आपण की भल्लाळ देव आणि बाहुबली यांच्यासमोर मी निवडणूक लढवतोय. तर निवडणूक लढवत असताना मी आज प्रत्येक घरोघर जातोय, घरोघर मतदारांशी संपर्क करतोय, त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांचे त्यांना काय गरज आहे, त्यांच्या गरजा सगळ्या लक्षात घेतोय. या सगळ्या गरजा लक्षात घेत असताना मला प्रामुख्यानं हे जाणवतंय की सर्व लोकांची एकाच अपेक्षा की आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, स्थानिक उमेदवार पाहिजे आणि तो पण आमचा प्रतिनिधी असा पाहिजे की तो सर्वसामान्य घरातला पाहिजे. सर्वसामान्य घरातला असल्यामुळे आणि लोकांचं म्हणणं आहे की आम्ही मतदान शंभर टक्के सर्वसामान्य आणि शिवसेना युती जी आता झालेली आहे, शिवयुती म्हणतात त्याला, शिवयुती म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरेंचे आज जे काही मनोमिलन झालेले आहे आणि जी युती झालेली आहे त्या युतीच्या माध्यमातून मी आज लोकांच्या समोर जातोय. तर लोकांच्या समोर जात असताना लोकांचं तेच म्हणणं आहे की आम्हाला स्थानिक पाहिजे आणि जे काय मागचे नगरसेवक आहेत, माजी माजी नगरसेवक आहेत, ते लोक येत नाहीत, त्यांची नावं पण लोकांना माहित नाही. त्यामुळं मी या गोष्टीसाठी सर्वसामान्य आणि स्थानिक कार्यकर्ता म्हणून निवडणुकीला सामोरं जातोय.
तर आजपर्यंत तुम्ही जी काही आंदोलनं केलेली आहेत त्या आंदोलनामधलं असं प्रकर्षाने स्पष्ट दिसेल, उठावदार दिसेल असं कोणतं आंदोलन आहे का? ते आंदोलन केल्यानंतर त्या आंदोलनाचा फायदा होऊन नागरिकांना त्या सुविधा मिळालेल्या आहेत.
नाही नाही अशी बरीच आंदोलन आहेत. आम्ही मनसेमध्ये काम करत असताना बरीच लोकउपयोगी आंदोलन करतोय, करत राहणार आहे. तर याच्यामध्ये प्रामुख्याने आंदोलन म्हणजे आमच्या भागामधलं जे काय जुनं एक हॉस्पिटल आहे, डॉक्टर होमी हॉस्पिटल, माझा जन्म तिथे झालेला आहे त्या भागामध्ये, त्या हॉस्पिटलमध्ये.
बरं.
तर ते हॉस्पिटल गेली सहा सात वर्ष नूतनीकरणासाठी बंद होतं. मग आम्ही मनसेच्या माध्यमातून माझ्या मनसेचे
मग मागील नगरसेवकांनी त्या हॉस्पिटलकडे लक्ष नाही दिलं?
नाही, मला त्याच्यात जायचं नाही, मागील नगरसेवकांनी दिलं की नाही दिलं, मी काय केलं आणि मी काय करू शकतो याच्यावरतीच मला जास्त करून फोकस करायचं आहे. कुणी काय केलं काय केलं असं मला काय करायचं नाहीये. त्यांनी केलं की नाही ते लोकांना माहिती आहे, त्याच्यामुळे लोकांनी मला संधी दिलेली आहे. तर ते हॉस्पिटल मी रस्त्यावरती आंदोलन करून, दोन तीन आंदोलन करून, प्रशासनाशी महानगरपालिकेशी पाठपुरावा करून ते हॉस्पिटल मी सहा सहा ते सात महिन्यामध्ये चालू केलं. तिथे ओपीडी सुरू झाली आणि आता तिथे लवकरच महिलांसाठी प्रसूतीसाठी ते खूप फेमस हॉस्पिटल आहे, ते तिथे लवकरात लवकर महिलांसाठी प्रसूती साधारणतः लवकरात लवकर चालू होईल तिथं. त्याच्यानंतर दुसरं आंदोलन की पुणे विद्यापीठ चौकामध्ये जो ब्रिज बांधला होता, आता तो ब्रिज बांधला होता, लोकांची गैरसोय होत होती. गैरसोय होत असताना की जे काय स्थानिक म्हणजे जे आता सत्तेमध्ये जे काय पक्ष आहेत त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार ते पुढे मागे उद्घाटन वगैरे चाललं होतं. तर मी माझे स्थानिक कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते, आमचे शहराध्यक्ष साईनाथ भाऊ बाबर यांना, परत नरेंद्रजी तांबोळे यांना आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि आमच्या आंदोलनानंतर ब्रिज चालू करण्याचं आंदोलन आम्ही केल्यानंतरून चार दिवसामध्ये जे सत्तेमध्ये जो जो पक्ष आहे त्यांनी ते लगेच आंदोलन त्याचं उद्घाटन करून तो ब्रिज लोकांसाठी चालू केला.
अशी त्यामध्ये बरीचशी उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असणारे प्रोजेक्ट होते. तसाच एक प्रकल्प इथं तुमचा उड्डाण पुलाचा राजाराम पुलावर पण होता, परंतु मंत्र्यांच्या वेळा मिळत नाही, तारखा मिळत नाही, त्यामुळं नागरिकांना याच्यामध्ये कायम फरफट होत आलेली आहे. तर आपण मनसैनिक आहात, आपण लढवय्ये आहात, बरोबर?
बरोबर.
तर याच्यामध्ये आपल्याला अजून तुमच्या गोखलेनगर भागामध्ये अशी कोणती कामं जाणवत आहेत का ती कामं प्रकर्षाने केली म्हणजे नागरिकांना त्यामधून सुविधा प्राप्त होते?
तर माझ्या गोखलेनगर जनवाडी जनता वसाहत वैभववाडी भागामध्ये हा बऱ्यापैकी हा झोपडपट्टीवासी आणि स्लम स्लम भाग आहे. स्लम भाग असताना या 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 ठिकाणी प्रामुख्याने ड्रेनेजची समस्या आहे. ड्रेनेज लाईन उखडून ठेवतात, लोकांच्या घरात घाण पाणी लोकांच्या घरामध्ये जातं, जे काय टॉयलेटचं पाणी घरात जातं. परत जेणेकरून हे आपले ओढा नाला आहे, तो नाला इतका बंदिस्त हे झालेला आहे की तो नाला बंदिस्त करण्याचं मी आज नागरिकांना आश्वासन देतोय की मी तुम्ही मला मतदान करा किंवा करू नका, मी निवडून येऊ का न येऊ, पण मी त्या नाल्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे शंभर टक्के करणार. आणि त्याच्यानंतर ड्रेनेजची समस्या आहे, लोकांच्या दारा दारामधनं जे कॉन्क्रीटची गल्ली बोळ केलेली आहे ती पूर्णपणे फिनिशिंग आणि व्यवस्थित चांगल्या पद्धतीने करणार की लोक लोकांना त्या ठिकाणी आपली दारामध्ये दिवाळी साजरी करतात, रोज दिवाळी साजरी करतात अशा पद्धतीने मी ते रस्त्याचे कॉन्क्रीट असू द्या किंवा गल्ली बोळातले कॉन्क्रीट, ड्रेनेज लाईन आणि पाण्याच्या समस्या, आणि विशेष करून माझ्या जनता वसाहत जनवाडी भागामध्ये पार्किंगची समस्या खूप मोठी. लोक आज कष्ट करून, काबाड कष्ट करून, स्वप्न बघून आपले गाडी two wheeler four wheeler विकत घेतात, त्यांना गाडी लावायला जागा नाही. तर समांतर पार्किंग आणि सार्वजनिक पार्किंग की ज्या ठिकाणी तो जो माझा जनता वसाहत मधला जनवाडी मधला जो रहिवासी आहे तो त्याची गाडी व्यवस्थित त्या ठिकाणी लावल फ्री ऑफ कॉस्ट मध्ये, त्या पार्किंगसाठी मी जागा उपलब्ध करून देणार महानगरपालिकेकडनं आणि त्या ठिकाणी पार्किंगची चांगली आणि सुविधा व्यवस्थित त्यांना करून देणार.
हे जे निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये प्रभाग पण तुमचा फार मोठा आहे. प्रत्येक उमेदवारांची जी काय आहे ती धावपळ झालेली आहे. या धावपळीमध्ये प्रभागामधल्या प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आज आम्ही आवाहन केलं होतं, पण त्या आव्हानाला आपण लगेच प्रतिसाद दिला आणि आमच्या संपर्क साधलाय. तर त्या संपर्कानुसार आम्ही आपल्याला एक असं आवाहन करतोय का आपण नागरिकांना ज्या वेळेला सुविधा द्यायला जाणार आहात त्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग किती असणार आहात, कारण इथून मागचे जे काही नागरिक आहेत किंवा नगरसेवक आहेत ते नगरसेवक त्यांच्या भागात काम करत असताना त्या ठिकाणच्या नागरिकांना विश्वासात घेत नाही, डायरेक्ट टेंडर पद्धतीने ते शोध घेतात, कुठं काय करायचंय, कुठं कसं करायचंय.
नाही,
तर ही जी प्रथा आहे पूर्वीची, त्या प्रथेला आपण कसा छेद देणार नगरसेवक झाल्यानंतर?
नाही, मी नगरसेवक झाल्यानंतर असं छेद देणार की मी पहिली गोष्ट म्हणजे मी चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन नागरिकांसाठी, स्थानिक नागरिकांसाठी उपलब्ध राहणार आहे. माझं गोखलेमध्ये माझी कचेरी आहे, मनसेचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी मी चोवीस तास माझे सेवा उपलब्ध असणार आहे. आणि जे काही प्रभागामध्ये जी काही विकासिक कामं केली जातील ती नागरिकांच्याच म्हणण्यानुसार केली जातील. नागरिकांना मी लेखी स्वरूपात घेणार, मी लेखी स्वरूपात त्यांना देऊ शकतो किंवा मी हे काम करणार. ह्या ह्या कामाची पूर्ण जबाबदारी मी प्रशासनाची घेणार. मी कारण मी त्या भागामध्ये राहिलेला माणूस आहे, राहतोय, मला तिथल्या नागरिकांचे प्रश्न आणि गरजा या चांगल्या माहिती आहेत. ज्या माझ्या गरजा आहेत, जे माझे प्रश्न आहेत ना, तेच नागरिकांचे प्रश्न आहेत, तिथल्या मतदारांचे प्रश्न आहेत. म्हणून तर मी आज निवडणुकीला साम म्हणून तर मी आज निवडणुकीला सामोरं जातोय की ते प्रश्न मला सोडवायचे आणि मला लोकांना माझी जे काय आजी माजी नगरसेवक होते आणि जे लोकांच्या संपर्कात येत नाहीत, काही काही नागरिकांना तर त्यांचे नावं पण माहित नाहीत की येतात की नाही येत, पण मी लोकांच्या संपर्कात आहे आणि मी तिथला स्थानिक असल्यामुळे मी लोकांचे प्रश्न सोडवणं शंभर टक्के जबाबदार आहे त्याच्यामध्ये.
आजपर्यंत आपण गोखले नगर आम्ही पण फिरतो, गोखले नगर असेल, जनवाडी असेल, तर या भागामध्ये एका बाजूला वस्ती एरिया आहे आणि दुसऱ्या बाजूला उंच उंच टॉवर आहे. ह्या टॉवरला जर कधी चोवीस तास पाणी मिळत असेल तर वस्ती भागाने असं काय पाप केलंय जेणेकरून त्यांना पाण्याचा तुटवडा येतोय, ड्रेनेजचा तुटवडा येतोय. खरं पाहिलं तर हा अतिशय सदन भाग म्हणायला पाहिजे. तसं पाहिलं तर आजूबाजूला तुम सिम्बायोसिस कॉलेज आहे, बारामती हॉस्टेल सारखं पवारांचं एक तिथं वास्तव्य असतं, प्रत्येक मिटिंगच्या वगैरे सगळ्या गोष्टी होत असतात तिथं.
बरोबर.
बालभारती आहे, खालच्या बाजूला मेरिटॉन टॉवर वगैरे असे सारखे मोठमोठे टॉवर देखील आहे. आता ह्या भागामध्ये जे काही नगरसेवक इथून मागे होऊन गेलेले आहेत त्यांनी या वस्तीतल्या लोकांना पंचतारांकितपणाचं केवळ स्वप्न दाखवलेलं आहे, तर त्या स्वप्नांना आजपर्यंत मूर्त स्वरूप आलेलं नाहीये. तर आपण त्या स्वप्नांना कशा पद्धतीने मूर्त स्वरूप देणार आहात?
तुम्ही जे म्हणताय की मोठ्या मोठ्या उच्च प्रभू सोसायटी, तर तुम्ही म्हणताय की उच्च प्रभू सोसायटीमध्ये चांगल्या प्रकारे पाणी येतं आणि वस्ती भागात येत नाही. मी वस्ती भागातल्या कार्यकर्ता आहे, मला माहिती आहे पाणी काय येत नाही, कशामुळे येत नाही. उच्च उच्च प्रभू वस्तीमध्ये पाणी येतं ते, कारण जे माजी नगरसेवक जे आहेत ना ते उच्च प्रभू सोसायटीमध्ये राहतात, मग ते त्यांना पाणी घेणारच ना.
बर,
मी स्थानिक वस्ती भागात राहत असल्यामुळं जे काय महानगरपालिकेच्या सुखसोयी आहे या वस्ती भागापर्यंत कशा पोहोचतील आणि त्या कशा मी घेऊन जाऊ शकतो याला मी प्राधान्य देणार, शंभर टक्के प्राधान्य देणार त्याच्यामध्ये.
तर या सुविधा पुरवत असताना ते जे काही त्या ठिकाणी असणारे आरोग्य कर्मचारी आहेत किंवा जे पाणी पुरवठ्यावर असणारे जे लोक आहेत, ही सगळी वस्ती भागात राहणारी.
हो,
मग या कर्मचाऱ्यांवर या उच्चभ्रू वस्तीमध्ये राहणाऱ्या नगरसेवकाकडून काही दबाव आहे का, जे जेणेकरून वस्ती भागामध्ये सुविधा कमी द्यायच्या आणि पंचतारांकित ज्या बिल्डिंग्स आहेत त्या ठिकाणी सुविधा जास्त द्यायच्या?
तर तो दबाव जो आहे तो आपण कसा झुगारणार आहात?
नाही, आपण दबाव झुगारण्याचं कारण कारण तसं नाहीये. कारण जे काय जे काय महानगरपालिकेचे जे काय कर्मचारी आहेत हे सगळे वस्ती भागात राहणार आहेत बऱ्यापैकी, ते मला ओळखतात, हे ओळखतात. आपण त्यांच्याकडनं वेळोवेळी काम करून घेत असतो आणि आपल्या एका फोनवरती, माझा जो फोन आहे की एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह, हे मनसेचं वाक्य आहे, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. तर माझा त्यांना कॉल असतो आणि ते लोकांचे प्रश्न सोडतात, कुठे जेटिंग मशीन लागलं, कुठे ड्रेनेज लाईन चोकअप झाली, ते आपल्याला मदत करतात. उच्च प्रभू सोसायटीमध्ये त्या गोष्टी येत नाही, कारण त्यांचं घरापाशी ड्रेनेज येत नाही, खाली येतं, त्यामुळे त्यांना त्याची शक्यतो गरज लागत लागत नाही. आणि ते जे माजी लोकप्रतिनिधी आहेत ते सगळे चांगल्या चांगल्या सोसायटीमध्येच राहतात, ते अशा वस्ती भागात येतच नाही. आता मी सांगतो, माझ्या प्रभागामध्ये माझ्या प्रभागामध्ये मी पहिले घर टू घर फिरलोय. प्रत्येक जण जर कोण मी तुम्ही जर दहा जण गोळा केले, दहा जणांपैकी जर सगळ्यांना विचारलं तर दहाच्या दहा जण सांगतील की हा उमेदवार माझ्या घरी येऊन गेलाय, पण बाकीचे उमेदवार घरी पोहोचलेत का नाही मला माहित नाही. म्हणजे आम्हाला मतदार सांगतात की बाबा तुम्हीच एकटे आलेत आमच्या आत्ता आमच्या घरापर्यंत.
तर याच्यामध्ये अजून अजून दोन उमेदवार तुमच्या सोबत आहेत, बरोबर का नाही? तर ते तीन जणांचा तुमचा एक संगत झालेला आहे.
हो बरोबर,
पूर्वीपासून आपण बघतोय गोखलेनगर, तुमचा शिवाजीनगर हा जो काही मतदारसंघ आहे विधानसभेला शिवसेनेकडे होता, विनायक निमन त्यावेळेला शिवसेनेमध्ये होते.
हो,
तर त्यावेळेला सैनिकांची तिथे वानवा नाहीये, परंतु तो सैनिक जो आहे तो जागृत करणं गरजेचं आहे. मतदार जो आहे तो शिवसेनेच्या विचारांचा आहे, राजसाहेबांच्या विचारांचा आहे. फक्त त्यांना हवा देण्याचं काम आज या शिवशक्तीच्या युतीच्या माध्यमातून, शिवयुतीच्या माध्यमातून राजसाहेबांनी आणि उद्धव ठाकरेंनी गेल्या वीस वर्षानंतर आज केलेलं आहे.
शिवयुतीच्या माध्यमातून.
आज मराठी माणसाला प्राधान्य दिले जात आहे. मुंबईत पण त्यांनी चांगला विचार मांडलेला आहे, निवडणुकीला सामोरे जात आहे.
हो,
पुण्यामध्ये देखील आज चैतन्य दिसतंय मनसैनिकांमध्ये. तर तुमच्या मनसैनिकांना शिवशक्तीची जी युती झालेली आहे तुमची सैनिकांची, तर सैनिकांचं तुम्हाला सहकार्य कसं आहे?
नाही चांगलं सहकार्य. ज्याप्रमाणे राजसाहेब आणि ज्याप्रमाणे उद्धव साहेब आणि राजसाहेब भाऊभाऊ आहेत ते एकत्र झाले, तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते आणि मनसेचे कार्यकर्ते हे पण भाऊभाऊ आहेत ना.
नावं घ्या त्यांची दोन.
आम्ही कधी काळी एकत्र काम केलेलं आहे, एकत्र काम करत असताना आज आज आम्ही एकत्र आलेलो आहे. तर शिवसेनेचे पण जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे आमच्या भागामध्ये शिवसेनेचे उमेश वाघ असतील, प्रभाकर कुंटे असतील, बरेचसे असे जुने शिवसैनिक आहेत, ते येऊन मला भेटतात आहेत, सांगतात आहेत की आपण आता शिवसेना आणि मनसे एकत्र शिवयुतीचं काम एकत्र करायचं आहे आणि ते आम्ही एकत्र करतोय, घरोघरी लोकांना भेटतोय. नवचैतन्य शिवसेना शिवयुतीमुळे आज शिवसैनिक आणि मनसेमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे आणि आम्ही घरोघरी भेटून सगळ्यांचं काम करतोय ते सगळ्यांचं.
तर आपण आता बराचसा उहापोह केलेला आहे, तुम्हालाच का निवडून द्यायचं, तुमच्या मनामध्ये ज्या काही संकल्पना आहेत तुमच्या प्रभागाबद्दल, वस्ती एरिया आहे, पंचतारांकित बिल्डिंग देखील आहे, तर याच्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही काम करत होता इथून मागे पण बरेचसे आंदोलनं देखील केलेली आहेत, त्या आंदोलनातून तुमची एक बॉडी हॅबिट झालेली आहे का कायम आंदोलन करायचं आणि आंदोलनाशिवाय तुम्हाला यश मिळालेलं नाही.
हा.
आज ही महानगरपालिकाचा निवडणुकीचा जो प्रोग्राम आहे त्या प्रोग्राममध्ये देखील आपण घर टू घर गेलेला आहात.
हो,
बरेचसे उमेदवार हे बाहेरचे दिसत आहेत या प्रभागामध्ये, तर आपण काय आवाहन कराल तुमच्या मतदारांना आणि तुमच्या जे काही जुने जाणते सैनिक आहेत, मन सैनिक आहेत, शिवसैनिक आहेत, यांना तुम्ही काय आव्हान कराल का तुम्हाला मतदान कशा पद्धतीने केलं पाहिजे, तुमची बूथ व्यवस्था कशी लागलेली आहे किंवा ज्या ज्या प्रचारासाठी जी काही यंत्रणा आता काम करते त्यांना आपण याच्यातून काय आवाहन कराल?
मी पहिली गोष्ट म्हणजे लोकांना, नागरिकांना आव्हान करण्याचं कारण हेच आहे की मी एक स्थानिक कार्यकर्ता आहे. स्थानिक कार्यकर्ता असल्यामुळे मी वस्ती भागात राहतोय, त्यामुळे मला नागरिकांचे प्रश्न माहिती आहेत. जे बाहेरचे बाहेरचे उमेदवार आहेत त्यांना स्थानिकांचे प्रश्न माहीत नाहीत, ते त्या त्याला न्याय देऊ शकत नाही. जो न्याय मी देऊ शकतो ते न्याय त्याला देऊ शकत नाही त्या त्या मतदारांना. त्याच्या त्याच्यामुळे मी नागरिकांना आणि माझ्या मतदारांना हे आवाहन करतो की तुमचा स्थानिक उमेदवार आहे एक साधारण साधारण घरातला, आणि आज तुम्ही जर मला मतदान केलं पाहिजे, जर मला मतदान केलं तर मी तुमचे सर्वांचे प्रश्न सोडवणार आहे, जे मला माहिती आहेत, जे माझे प्रश्न आहेत, म्हणजे माझे जे प्रश्न आहेत त्याची उत्तर जी माझ्याकडे आहेत, तीच त्यांचे प्रश्न, त्याची उत्तर माझ्याकडे आहेत की मी ती शंभर टक्के सोडवणार आहे त्याच्यामध्ये. हा, आणि दुसरा दुसरा विषय असा आहे की माझ्या पॅनलमध्ये आता माझ्या अ गटातनं तुमच्या धेंडे ताई आहेत, सपना आकाश धेंडे, त्या अ गटातनं त्यांचं तीन नंबरचं बटन आहे. त्याच्यानंतर क गटातनं माझे एक अंजने साठे म्हणून आहेत, त्यांचं सात नंबरचं बटन आहे दोन नंबरच्या मशीनमध्ये. आणि माझं जे बटन आहे साधारणतः ड गटामध्ये दोन नंबरचं बटन आहे, निळ्या स्लिपवरती, निळ्या ईव्हीएम मशीनवरती दोन नंबरचं बटन आहे. हे दाबून लोकांनी मला मतदान करावं. आणि मला मतदान का करावं तर मी एक सर्वसाधारण घरातला माणूस आहे. आज मी या सर्व शक्तींसमोर जे माझे नगरसेवक आहेत यांच्यासमोर उभा राहतोय, हे उभा राहतोय तर जर आज मला जर मतदान नाही झालं किंवा जर मी जर हे झालो तर माझ्यानंतर मला वाटत नाही की कोणी सर्वसाधारण घरातला एखादा कार्यकर्ता किंवा एखादा महाराष्ट्र सैनिक, एखादा स्थानिक उमेदवार या लोकांच्या समोर भविष्यात कधी लढू शकेल. ही आता निवडणुकीची ही सध्या पार्श्वभूमी आहे, तर याच्यावरती मला मतदान करावं हीच मी नागरिकांना विनंती करतो.
शिवसेना आणि मनसे हे तरी आणि वंचित वगैरे काय असे पक्ष आहेत या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना तिकीट दिलं जातं. आता बरेचसे आपण पक्ष बघतोय तर बरेचसे प्रवेश पण झालेले आपण पाहतोय, तर त्या प्रवेशामध्ये ज्याच्याकडं पैसा मुबलक आहे, ज्याच्याकडं काम केलेलं नसलं तरी पैसा मुबलक आहे आणि कार्यकर्त्यांचा त्यांच्याकडे ओघ आहे. तर आता हे जे काही कार्यकर्ते त्यांच्याकडे काम करतायत त्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगाल का आज जे काही इलेक्शन आहे हे पंधरा तारखेपर्यंत आहे, त्याच्यानंतर जी पाच वर्ष पुन्हा त्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं जातं, मनसे सैनिक म्हणून तुम्ही त्या कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
माझ्या प्रभागातल्या तरुणांना माझं एक आव्हान आहे की तुम्ही कुठल्याही भूल थापांना बळी पडू नका, धनधान्मिके जे आहेत त्यांच्या प्रलोभनांना बळी पडू नका. मी तुम्हाला पाच वर्ष साथ देणार आहे आणि मला जर तुम्ही मतदान केलं तर मी शंभर टक्के तुमच्या जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना माझ्याकडे शंभर टक्के उत्तर आहे. आणि मी एक रस्त्यावर फिरणारा कार्यकर्ता आहे, म्हणजे मी तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेव्हन उपलब्ध असणार आहे. उपलब्ध असल्यामुळे मी तुम्हाला सहज तुम्ही रात्री अपरात्री कधी ट्वेंटी फोर बाय सेव्हन मला संपर्क करू शकता आणि मला साथ द्या. ही माझ्या स्थानिक तरुणांना माझं एक आव्हान आहे.
हे होते विनायक कोतकर, प्रभाग क्रमांक सातशे, एक सर्वसामान्य वस्तीमध्ये लहानाचा मोठा झालेला, प्रश्नांची जाण असणारा मनसैनिक. आज यांनी समाजाबद्दल आणि वस्तीतल्या लोकांबद्दल बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. समस्यांची चांगली जाण त्यांना आहे आणि त्यांनी आज आवाहन केलंय तरुणांना विशेष करून, तर जे तरुण प्रलोभनांना बळी पडतायत, नको त्या लोकांच्या पाठीमागे राहतायत, परंतु त्यांना हे समजत नाहीये तरुण पिढीला हे फक्त इलेक्शन पुरतेच तुम्हाला हाय बाय करणारे आहेत, परंतु हे विनायक कोतकरांसारखा जो कार्यकर्ता आहे हा चोवीस तास तुमच्यासाठी उभा राहणार आहे. तर तरुणांना त्यांनी जे केलेलं आव्हान आहे त्या आव्हानाप्रमाणे तरुणांनी त्याचा विचार करावा आणि योग्य उमेदवार कोण आहे त्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहून एक चांगला नगरसेवक म्हणून आपल्या भागातून महानगरपालिकेमध्ये कसं पाठवता येईल या बाबतीत नक्कीच विचार करावा. टॉप न्यूज पुणेसाठी संपादक कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.